वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच राज्यामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यासाठी राज्यातील पहिले आंदोलन पंढरपूरमधून सुरू झाले आहे. ॲडव्होकेट प्रतापसिंह काशीनाथ शेळके आणि ॲडव्होकेट शक्तिमान सर्जेराव माने या दोन वकिलांनी उपोषणाचे संविधानात्मक हत्यार उपसले आहे. पंढरपूर अधिवक्ता संघ यांनी याबाबत ठराव केला असून आटपाडी वकील संघटनेने या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्याचसोबत राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये या आंदोलनाची धग पोचण्याची शक्यता आहे. पंढरपूर शहरातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना वकील संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले असून महाराष्ट्र गोवा वकील परिषद, जिल्हाधिकारी, विभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, मुख्याधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्याची माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे.
काल 7/7/2025 रोजी पंढरपूरचे ॲडव्होकेट DS Patil यांच्यावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे. असे हल्ले महाराष्ट्रामध्ये वकिलांवरती भरपूर प्रमाणात झालेले आहेत. 2012-13पासून महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र ॲडव्होकेट ॲक्ट प्रोटेक्शन ॲक्ट लागू केलेला नाही. हरियाणा, झारखंड, कर्नाटक या राज्यामध्ये हे प्रोटेक्शन ॲक्ट लागू केलेलं आहे, पण आपल्या महाराष्ट्र सरकारने कशात थांबलेलं आहे हे कळून आलेलं नाही. हा पुढे ढकलण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे माझी विनंती महाराष्ट्र सरकारला अशी आहे की 15 ऑगस्टपर्यंत या उद्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये protection act, advocate protection act मंजूर झाला पाहिजे. या दृष्टीने पंढरपूर तालुक्यातले आमदार तसेच सोलापूर जिल्ह्यातले, त्याचप्रमाणे अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचा हा प्रश्न असल्यामुळे आणि लाखो वकिलांच्या जीवावरती बेतणारा हा प्रश्न असल्यामुळे प्रोटेक्शन ॲक्ट लागू होणं गरजेचं आहे. पंढरपूरला कालच 7/7/2025 रोजी पंढरपूरचे DS Patil यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि हा सर्व हल्ला वाळू माफिया यांच्या माध्यमातून करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपायची का नाही वकिलांनी, का नुसतं वकिलीच करायचं, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मागच्या वर्षी नगर जिल्ह्यामध्ये दोन ॲडव्होकेट पती पत्नींना गाडीमध्ये पाय बांधून त्यांना नेऊन त्यांच्यावरती त्यांना ठार मारलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार किती दिवस वकिलांचा बळी घेणार आहे? त्यामुळे माझी अशी विनंती की सरकारने पावसाळी अधिवेशनामध्ये ठोस निर्णय नाही घेतला तर मी उद्यापासूनच मी आमरण उपोषण करणार आहे. सर्व वकिलांना न्याय मिळण्याच्या दृष्टीने मी हा प्रयत्न करणार. जोपर्यंत अधिवेशनामध्ये सरकार या बिलावरती विचार करणार नाही आणि विशेष जर अपुरा वेळ पडला तर विशेष अधिवेशन बोलवून या संदर्भात निर्णय घ्यावा असं. आणि स्वतः देवेंद्रजी भाऊ हे मुख्यमंत्री ॲडव्होकेट आहेत, त्यांनी वकिलांची जाण ठेवून त्यांनी हे बिल पुढाकाराने मंजूर करून घ्यावं, एवढंच बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. आणि उद्यापासून मी आमरण उपोषण करणार आहे. कुठल्याही प्रकारचं अन्न खाणार नाही. त्यामुळं सरकारने त्वरित निर्णय घ्यावा आणि 15 ऑगस्टच्या आतमध्ये या बिलासंदर्भात सर्व कायदेशीर प्रोसिजर पूर्ण करावी, एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
वकील संरक्षण कायदा, लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.